अंबोळी. साहित्य: दोन वाट्या तांदळाचे पीठ, दोन चमचे रवा, चवीनुसार मीठ, तेल, एक ग्लास याणी. कृती: तांदळाचे पीठ, रवा व चवीनुसार मीठ घालून सैलसर भिजवून घ्या. तवा गरम करून घ्या. त्यावर पळीच्या साह्याने मिश्रण पसरवून घ्या. त्यावर तेल घाला. दोन्ही बाजूनी तांबूस रंगावर भाजून घ्या. या मिश्रणात दहा छेद बारा आंबोळ्या होतात. गरम गरम कुरकुरीत अंबोळी चटणी तयार.